नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बघा, सकाळ सकाळ बसला तिकडे आंघोळ करून मी आमची देवांशी आणि इकडं मालकी लागली मोडायला लाकडं मोठे मोठे, कारण आबाळ आले भरपूर आणि थेंब यायलेत.
आपटावं लागतंय, तसं नाही मोडत.
रात्री पण आलती
शेंडाच मोडून
आणि आत्ता पण आलते.
तोडलं किती
आणि कसं आहे की सरपंच तर लागतंयच आपलं स्वयंपाक पाणी त्यासाठी मोडून, म्हणजे लांबके लाकडीत बरं का, पण ती मोडून मोडून ठेवायची मध्ये, कारण लांबक्या लाकडाला जागा पुरत नाही ना आतमध्ये ठेवायला, त्याच्यामुळं तोडून तुकडे करून ठेवायचे,
आ ते बी जमतंय, नको तोडत बसू येणार ती. समजत होतं होत आणि त्याच्यात पुन्हा काय बघायचं.
म्हणजे मग व्यवस्थित बसते तर मधात. तोडायचं चालू आहे तर हळूहळू हळूहळू. हे बघा, आमची पोरगी सकाळ सकाळ उठली की लगेच मोबाईल हातात घेतला की निघती लगेच, बघती नसती. बघा थेंब पडलेत, फरची पण ओली झाली थोडी थोडी. आणि अण्णाने आणली कुऱ्हाड. आमचा पोरगा तिकडं उभारला शाळेत जाण्यासाठी सकाळी सकाळी आठला गाडी येते त्याची.
ए कुठं चाललंस ते भरायले पाय.
ए बाई, ए ए ए अंबिका, कुठं पळालीस?
पाऊस यायला की बघत.
हा पाऊस यायलाय की सकाळी सकाळी, आणि चाललीस मोरी मोरी कुंकड मोबाईल हातात घेऊन मस्त स्वच्छ लिहिली आणि भिजवायली स्वच्छ. औ काय बघायली वरी? काय बदाम? बदाम आहे. ती गाडी आली शाळाची, शाळाची गाडी आली सकाळी सकाळी. बघा, चहा पिली का? ए चहा पिला का? चहा नाही? लावा गाणं मोबाईलचं, दाबा मधलं. नाही का लागत? थेंब आले, थेंब आले, थेंब आले, थेंब आले.
आर काय
लाव होय. गेलेले लोक आले तर तोडून ठेवायला चालू इकडं मधी सरपण. आणि अण्णांनी दिली आता मोठी कुऱ्हाड, आणि मोठ्या कुऱ्हाडीनं तोडून ठेवायचं आता चालू आहे मधी. तर आमचा पोरगा इकडं उभारलाय. हे पोरी मधीची मिठी बघा, काही ना काही मधीच गोळ घालती आणि येते कॅमेऱ्याच्या समोर. तिला लय कॅमेऱ्यामध्ये दिसावं ते लय भारी असं म्हणजे नटतीयच पुन्हा. तर असं मोडू मोडून ठेवायला चालू सकाळी सकाळी बघा सरपण. तर पावसाचं वातावरण आहे आणि तुमच्याकडं पाऊस पडायला आहे का सांगा. आमच्याकडं तर थेंब आले ते बघा रात्री, आणि आता पण आले ते सकाळी सकाळी. बघा इकडं वातावरण कसं झालं आहे. जास्त आभाळ नाही बरं का, पण तो थेंब यायला लागली तर मग जास्त येतात का कमी येतात काही सांगता येत नाही. परंतु आपली तजवीज केलेली बरी म्हणून आपलं चालू आहे सरपण ठेवायला इकडं मधी. आणि सांगायचं झालं तर हे बघा, आपल्या झाडामध्ये, आपल्या दारामध्ये झाड आहेत.
आणि फरची पण बघा ओली झाली आहे पावसाची थेंबानं.
आता ते का नाही ते सोडून नको
आणि आतमध्ये आईचं चालू इकडं चपात्या कराय, माऊलीला शाळा जाण्यासाठी डब्बा डबा तर तयार करून उभारलाय ती बाहेर घेऊन, परंतु आपले खाण्यासाठी चालू इकडं. आता हे पोरगी बघा. आणि हे पाणी चालू तापायला चुलीवरती आंघोळीसाठी. आणि आता तापलं की लेकरं हे सगळे आंघोळ्या करून जातील रानामध्ये आणि कोण जातील शाळामध्ये. तर आज शाळा आहे काही काहीचं दुखायलेलं असतं ते रानात जातील. तर अण्णा चालू इकडे बघा बोलायला.
हं. इथं इथं काय दोन दोन चार थेंब आलते म्हणून म्हणलं तिकडं ते इथं काय दोन दोन चार थेंब आलते. हा, बोलायला पण त्याचं काय केलं का?
आता आंघोळ बिंघोळ झाली, मग आता मग निघालो रानाकडं. सिंगल फेजची मोटर चालू आहे आपली, मग आता लावावं लागेल तिला. आणि पावसाचं वातावरण आहे बघा इकडं बाहेर, किती असं आबाळ आलेलं आहे, थोडं थोडं गांज गांज, पण त्याच्यातूनच थेंब यायलेत. तर म्हणलं मग चला आता भेटू रानामध्ये मोटरीकडे गेल्यावर. तर मित्रांनो आलो शेतावर, इकडे झाडाझुडी केली बघा. हे पाईप आपलं रेन पाईप लावला सिंगल फेजला. तर बघू लाईट आल्यावर करायचं चालू. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हे पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.